देवळा मालेगाव राज्य मार्गावरील MK petrol पंपावर सोमवारी पहाटे 3 वाजता कोयत्याचा धाक दाखवून 6140 रुपयांची जबरी चोरी करणाऱ्या तिघांना देवळा पोलिसांनी काही तासात अटक केली. चौकशीत आरोपींनी ऑनलाईन जुगारातील नुकसान भरून काढण्यासाठी हा गुन्हा केल्याची कबुली दिली. पोलिसांच्या माहितीनुसार सचिन बाळू अहिरे, रोशन बाळू अहिरे दोघे राहणार दहिवड, तालुका देवळा आणि कुणाल संजय पवार राहणार कणकापूर, तालुका देवळा हे तिघे बजाज पल्सर दुचाकीवर पेट्रोल भरण्यासाठी आले. त्यांनी पंपावरील कर्मचारी अजय बनवरीलाल यादव यास पकडून मारहाण केली व कोयत्याचा धाक दाखवत त्याच्या खिशातील 6140 रुपये जबरदस्तीने काढून घेतले. आरडाओरडा झाल्याने तसंच पेट्रोल पंप कर्मचाऱ्यांनी एकाला पकडले. तसंच घटनेनंतर अजय यादव यांनी देवळा पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली. पोलीस निरीक्षक सार्थक नेहते यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक दीपक पाटील, BN Sonawane व त्यांच्या पथकाने CCTV footage आणि गुप्त माहितीच्या आधारे तिन्ही आरोपींना काही तासात अटक केली. चौकशी दरम्यान आरोपींनी ऑनलाईन जुगार खेळताना मोठ्या प्रमाणात पैसे गमावले होते. नुकसान भरून काढण्यासाठीच त्यांनी हा दरोडा टाकल्याची कबुली दिली. या प्रकारामुळे ऑनलाईन जुगाराच्या वाढत्या विळख्यावर पुन्हा एकदा प्रश्नचिन्ह उपस्थित राहिले असून स्थानिक नागरिकांमध्ये या घटनेबाबत तीव्र संताप व्यक्त केला जात आहे. आरोपींविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास सुरू आहे.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.